शेतकऱ्यांना 12 तास वीज उपलब्ध करून देण्यासाठी सरकार कटिबद्ध असून, त्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कराड इथं यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं आयोजित कृष्णा कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनाचं फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशातल्या ऊस उत्पादकांच्या हितासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं विविध निर्णय घेतले असल्याचं सांगत इथेनॉल प्रकल्प, सिंचन प्रकल्प, साखर कारखान्यांचा आयकर असे सकारात्मक निर्णय घेतले असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी फडणवीस यांनी प्रदर्शनात उभारण्यात आलेल्या स्टॉल्सची पाहणी केली. या प्रदर्शनाचा शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल, असा विश्वास देखील फडणवीस यांनी व्यक्त केला. या प्रदर्शनाला खासदार उदयनराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे उपस्थित होते. या प्रदर्शनात 42 लाखांचा बैल आणि रेडा यांच्यासोबतच गायी लक्ष वेधून घेत आहेत.